अहिल्यानगर मंदिर भूखंड प्रकरणावरून भडका, किरण काळेंना दणका. आमदार संग्राम जगतापांची किरण काळेंना 51 कोटींची अब्रू नुकसानीची नोटीस. जैन मंदिर भूखंड प्रकरणावरून आमदार संग्राम जगताप यांच्यावर मागील काही दिवसांपासून सातत्याने आरोपांची राळ उठविणे ठाकरे शिवसेना महानगर प्रमुख किरण काळे यांना चांगलेच महागात पडले. आमदार जगतापांनी 51 कोटी रुपयांची अब्रू नुकसानीची नोटीस काळे यांना धाडली आहे. लेखी आणि सार्वजनिक माफीनामा प्रसिद्ध न केल्यास फौजदारी दिवाणी कारवाई सुरू करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. आमदार जगतापांनी जैन मंदिर ट्रस्टची जागा बळकावली, हडप केली, त्यावर स्वतःचे राजकीय कार्यालय थाटले, जैन मंदिर पाडले असे अनेक गंभीर आरोप किरण काळे यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावर केले होते. या आरोपाची दखल घेत आमदार जगताप यांनी आता थेट काळे यांना चांगलाच कायदेशीर दणका दिलाय. त्यामुळे काळे यांच्या अडचणी वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमदार जगताप यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रसन्न जोशी यांनी ही नोटीस बजावली. जगताप यांचे सदर जागेवर अधिकृत कार्यालय नाही, त्यांचा कोणताच फलक बॅनर नाही. आमदारांचे स्वतंत्र वेगळे आणि अधिकृत कार्यालय नसल्याचे जगताप यांनी नोटीसमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे स्टेशन रोडवर सक्कर चौकाजवळ आमदार जगताप यांचे राजकीय कार्यालय जैन मंदिर ट्रस्टच्या भूखंडावर असल्याचा जो दावा किरण काळे यांनी केला होता, त्याला कायदेशीर नोटीस बजावताना आमदार जगताप यांनी तेथे त्यांचे कोणतेही कार्यालय नसल्याचं म्हटलंय. दरम्यान किरण काळे यांनी पत्रकार परिषद घेत आपण यापूर्वी केलेल्या आरोपांवर ठाम असल्याचा पुनरुच्चार केलाय. मी फकीर आहे, मी भगवी झोळी घेऊन दारोदार फिरून आमदारांना 51 कोटी गोळा करून देणार असल्याचं काळे यांनी जाहीर केलंय. तर ट्रस्टी भाडेकरू आणि आमदार जगताप यांना राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराज साहेबांच्या समाधीस्थळासमोर जाहीर चर्चेसाठी येण्याचं आव्हान दिलंय. त्यामुळे आता जैन मंदिर भूखंड प्रकरण किरण काळे यांना चांगलेच महागात पडल्याचे पाहायला मिळतंय. तर आमदार जगताप यांनी कायदेशीर दणका दिल्यामुळे किरण काळेंना जोर का झटका धीरेसे चांगलाच शॉकिंग असल्याचं बोललं जातंय. या सगळ्या घटनेनंतर किरण काळे यांची लढाई कोणतं वळण घेणार? जैन मंदिर भूखंड प्रकरणाला पूर्णविराम मिळणार का? या सगळ्या घडामोडींसंदर्भात तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका.